लोकसभा निवडणूक कार्यक्रम निश्चित झाला आणि दिनांक 6 एप्रिलला मतदान देखील येऊन ठेपले आहे, तरी हिंगोलीच्या जागेचा तिढा अजून सुटला नसून हिंगोली लोकसभेचे क्षेत्र विदर्भ आणि मराठवाडा संयुक्त असल्याने हा गुंतागुंतीचा मतदारसंघ असून अनेक मातब्बर नेते आपले नशीब आजमावण्यासाठी इच्छुक आहेत.
हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये हदगाव, हिमायतनगर, किनवट, माहूर, महागाव, उमरखेड, कळमनुरी, औंढा, वसमत, हिंगोली, सेनगाव अशा एकूण 11 तालुक्याचा समावेश असून या ठिकाणच्या सोशल इंजिनिअरिंग आणि जातीय समीकरणाचा विचार केल्यास 4 लाख बंजारा समाजाची संख्या असून एकंदरीत 70% असा OBC समाज आहे. त्यामुळं भारतीय जनता पार्टीची विचारधारा आणि मोदी सरकारची कार्यशैली ही तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी हिंगोली लोकसभेची उमेदवारी बंजारा समाजामधून दिल्यास चांगल्या प्रकारे विजयाची शाश्वती देता येऊ शकते. सन 1990 पूर्वी स्वर्गवासी उत्तमराव राठोड यांना उमेदवारी मिळाली होती. तेव्हापासनं म्हणजे गेल्या 34 वर्षापासनं बंजारा समाज हिंगोली लोकसभा उमेदवारीच्या प्रतीक्षेत आहे. याचाच एक भाग म्हणून हिंगोली लोकसभा मतदारसंघातून भूमिपुत्र अशोकराव चव्हाण साहेबांचे निकटवर्तीय प्राध्यापक कैलास राठोड यांनी भाजपा पक्षश्रेष्ठींकडे रीतसर हिंगोली लोकसभा उमेदवारीची मागणी केली. ते सन 2012मध्ये स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठामध्ये 10पैकी 7 उमेदवारांच्या पॅनलसह सिनेटवर निवडून आले. गेल्या 2 अधिक दशकापासून ते शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रामध्ये सक्रिय आहेत. तसंच प्राध्यापक राठोड यांनी नांदेड, हिंगोली आणि यवतमाळ या भागात कोचिंग क्लासेसच्या माध्यमातून आतापर्यंत सर्व समाजातील गोरगरिबांच्या मुलांना नाममात्र शुल्कामध्ये जवळपास 1 लाखाहून अधिक विद्यार्थ्यांना डॉक्टर, इंजिनियर आणि अधिकारी घडवण्याचं महान कार्य त्यांच्या हातातनं झालं आहे आणि होत आहे. या त्यांच्या कार्याची दखल घेऊन सन 2012मध्ये तत्कालीन महामहिम राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते प्राध्यापक कैलास राठोड यांना दिल्ली इथं राष्ट्रपती भवनामध्ये शैक्षणिक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. त्यामुळं विदर्भ आणि मराठवाड्यासह त्यांचे नाव लौकिक असल्यानं जर हिंगोली लोकसभेची उमेदवारी प्राध्यापक कैलास राठोड यांना मिळाल्यास राज्यभरातील बंजारा बहुल मतदारसंघामध्ये भाजपाच्या बाजूनं एक सकारात्मक वातावरण निर्माण होईल अशी चर्चा वाडी आणि तांड्यावर ऐकायला भेटत आहे. तथापि कोणत्याही मातब्बर उमेदवाराला शह देण्या इतपत विजयी होण्याचं सामर्थ्य प्राध्यापक कैलास राठोड यांच्याकडे आहे असे अनेक तज्ज्ञ जाणकारांचं मत आहे. प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, जिल्हा हिंगोली, NTV news Marathi.